Belgaum जिल्हा रेशन दुकान मालक संघटनेच्या तर्फे आज रेशन दुकानदारांच्या वतीनं सरकार खात्याला मी विनंती करतो की नुकताच या महिन्यामध्ये सरकारनं काही लाखापर्यंत जे लोक बी पी एल कार्डधारक आहेत, कित्येक लाख ते बी पी एल म्हणजे त्यांचं रद्द करावं काही लोकांचे कार्ड म्हणून एक त्यांनी हुकूम काढलेला आहे. सरकार एक बारा ते अंश त्यांनी एक आम्हाला दाखवलेला आहे. बारा पॉईंट त्यांनी दुकानदारांना सांगून त्यांना प्रत्येक दुकानदारांच्या समोर ते जे वार्ता फलक असतोय, दुकानदारांचा नोटीस बोर्ड असतोय, त्याच्यावर ते लावलेलं आहे. त्यामध्ये काय आहे, ते बारा पॉईंट ज्यामध्ये आहे, दो जो जे श्रीमंत आहेत, ज्यांच्याकडे कार आहे, बंगला आहे, जे सरकारी नोकर आहेत, हां, आणि काही सहकारी संघामध्ये नोकरी पदावर आहे, त्यांचं का तुम्ही स्वखुशाल तुम्ही ते रद्द करा, त्यात काही कारण नाही. पण याच तुम्ही विषयावर जर R T return R T return काय कोण भरतोय, आता सामान्य म्हणा गरीब म्हणा, तर घर बांधण्यासाठी किंवा काही कर्ज काढण्यासाठी एक दोन तीन लाख रुपये कर्ज काढण्यासाठी बँकेला गेल्यानंतर बँकेने प्रथमतः त्यांना सांगतोय की तुम्ही आय टी रिटर्न तुमचा आहे का, पण एक दोन लाख तीन लाख कर्ज काढण्यासाठी त्यांनी I T return C A chartered अकाउंटंटकडनं एक दोन हजार रुपये देऊन ते सी एकडनं त्यांनी C A chartered account R T return त्यांनी फाईल करतात. मग ते आर टी रिटर्न फाईल क केलेलं फक्त गरीब माणसाकडनं, गरीब जे आहेत मध्यमवर्गीय आहे, ते गरीब आपल्या उप जीवन उपनिर्वाहनासाठी त्यांनी कर्ज काढलेले एक दोन तीन लाख, त्यांचं तुम्ही आय टी रिटर्न हा श्रीमंत आहे म्हणून त्याला तुम्ही वेठी धरून त्याचं रद्द करत असाल तर हा घोर अन्याय आहे जनतेवर आणि गरीब जनतेवर, हा एक मोठा घोर अन्याय आहे. आणि म्हणून मी सरकारला खात्याला विनंती करतोय की तुम्ही पडताळणी करा. ज्याच्याकडे बंगला आहे, श्रीमंती आहे, आम्हा पैसे आहे, सरकारी नोकर आहे, त्याच्याकडे आता ते कार्ड कमी कॅन्सल करतात, काही कोणी तुम्हाला बोलू शकत नाही. गरीब माणूस तो आपल्या उदरनिर्वाहासाठी काही धंद्या पाण्यासाठी दोन लाख जर सरकार बँकेकडनं जो तो कर्ज काढतोय आणि त्याचा जर तुम्ही बी पी एल कार्ड तुम्ही रद्द करत असाल तर त्याच्या पोटावर मारल्यासारखं. त्याऐवजी त्याच्या पुढे जाऊन सांगतो, ज्याला सरकारी इस्पितला हॉस्पिटलमधनं जे काय त्याच्या औषधोपचारासाठी महिन्याला त्याचा एक अनुकूल आहे, त्याचं ते उपयोग आहे, त्याच्यावर सुद्धा तुम्ही एक मोठं एक प्रहार केल्यासारखं होतं. म्हणून मी विनंती करतोय आमच्या बेळगाव रेशन दुकान मालक संघटनेच्या तर्फे की सरकार याकडे दखल घ्यावं, गंभीरतेने याचं दखल घ्यावं आणि जे कोण आहे श्रीमंत त्यांचं तुम्ही कार्ड कॅन्सल करा. आय टी रिटर्न जो भरलेला आहे त्याचं कार्ड तुम्ही पडताळणी करा आणि त्याचा विनंती करतो ते कार्ड कॅन्सल करू नका असं आमचं मागणी.